आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज्यात पुन्हा वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात होणार. पंजाबराव डख यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रात पाऊस होईल असे म्हटले आहे. पंजाबरावांच्या नव्या हवामान अंदाजानुसार आगामी 8 दिवस म्हणजेच 29 नोव्हेंबरपर्यंत राज्यातील हवामान कोरडे राहील. मात्र 29 तारखेनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रातील हवामानात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. राज्यातील काही भागांमध्ये 30 नोव्हेंबरपासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होईल असा अंदाज डख यांनी यावेळी वर्तवला आहे. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या खाडीत 29 नोव्हेंबर दरम्यान चक्रीवादळ तयार होत आहे आणि या चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर 29 आणि 30 तारखेला तामिळनाडूला मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस पुढे आंध्र प्रदेशमध्ये जाईल आणि आंध्र प्रदेशकडून हा पाऊस आपल्या महाराष्ट्रात येणार आहे. बंगालच्या खाडीत तयार झालेल्या या चक्रीवादळामुळे राज्यात पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होणार. 1 डिसेंबर ते 4 डिसेंबर दरम्यान राज्यातील बहुतांशी जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पंजाबराव सांगतात की दरवर्षी महाराष्ट्रात 2 ते 7 डिसेंबर दरम्यान विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस होत असतो. यंदाही अशीच परिस्थिती पाहायला मिळणार असून 1 डिसेंबर ते 4 डिसेंबर दरम्यान राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अधिक माहितीकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपण कोणत्या गावातून, तालुक्यातून आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.